टाकाऊ स्पेअर पार्ट्सपासून बनवलेला हा जो स्टॅच्यू आहे कोलंबीचा, श्रीवर्धनबद्दल काय सांगाल?
Srivardhan is a nice place, and in a rainy season it's a beautiful season in this.
Bottle पाणी,
अर्धी बॉटल पाणी.
थोडा पीठ टाकायचा,
हे बघा पीठ घेत आहेत, पीठ घेतले.
त्याला त्याची हलवायची.
आर्यन हे बघा उचलतोय. ही बघा, हा आर्यनच्या ह्याच्यात पण बोईट मासा आलेला आहे. मयकला काहीतरी येते परत एकदा. ही बघा, अरे मयकने परत एकदा पकडलंय. हे बघा <laughs> बोईट आलेला आहे. हे बघा पुन्हा एकदा आपण बघा. नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? मी जीवन, आपला जीवन व्लॉगतर्फे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. 10 जून म्हणजेच कालच्या रात्री भरपूर, म्हणजे काल सकाळपासून पावसाला सुरुवात झाली, पण रात्री भरपूर पाऊस पडला, ढग गडगडत होते, विजा चमकत होते. आणि आज आहे 11 जून. मला जायचं होतं एका कस्टमरना हँडल करण्यासाठी पुनीरला. पुनीरला जाता आता मी समुद्रावर आलो. चला समुद्रावरची परिस्थिती काय आहे ती पाहण्यासाठी आलेलो होतो. इथे भरपूर स्टॉल्स आणि या ठिकाणी गर्दी असते. आज सकाळीच गर्दी नाही आहे, पण भरपूर पर्यटक आपल्या समुद्रावर येत असतात. या ठिकाणी सुद्धा गर्दी असते समुद्रावर, बीचला. ती सुद्धा आता तुरळक तुरळक पर्यटक दिसतात आपल्याला. आणि आपली जी कोलंबी आहे ती सुद्धा दाखवतो. टाकाऊ स्पेअर पार्ट्सपासून बनवलेला हा जो स्टॅच्यू आहे कोलंबीचा, तो आज आपल्याला पाहायला मिळतोय. आणि हा जो वॉकवे आहे त्या वॉकवेला आहे मी आता. सकाळची परिस्थिती आपण जाणून घेऊया श्रीवर्धनच्या बीच किनाऱ्याची. समुद्राला आता थोड्या वेळाने भरती चालू आहे, भरती होईल. भरतीचं पाणी हे या इथपर्यंतच येतं, जे आपल्याला समोर लाईन दिसते त्या ठिकाणीच भरती येते. या ठिकाणी पर्यटकांना फिरवण्यासाठी हा उंटसुद्धा दिसतोय आणि उंटाचे मालकसुद्धा दिसत आहेत. दादा नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार दादा. करण सोनवणे दादा.
करण सोनावणे.
करण सोनवणे. हां,
करण नाव आहे यांचं. आणि दरवर्षी असतोच ना इथे, मला तर दिसतोस तू. आणि आता पर्यटक आता
आता गर्दी कमी आहे दादा, पब्लिक आता सीझन संपला ना, आता पाऊस लागला आता.
सीझन संपला आणि मग या पावसाळ्यात तुम्ही काय करता?
इथेच राहतो आम्ही.
इथेच राहता?
हो.
हो, मी तर तुला वर्षानुवर्ष बघतोय इथे. आणि बघा छान असा आता पावसाळा आलाय, थोडा व्यवसाय कमी होईल. इथे बोटिंगसुद्धा असते, पण पावसाळ्यात ही बंद केली जाते. काही पर्यटक समुद्रकिनारी दिसतात आपल्याला. आणि हा जो डोंगर समोरचा दिसतोय तो म्हणजे जीवना बंदर. आणि त्या ठिकाणी जी जेटी चालू आहे बघा, मी झूम करून दाखवतो आपल्याला. ही जेटी जी चालू आहे ती आपल्याला दिसते बघा. अगदी शांत झालेला हा समुद्रकिनारा आज आपल्याला पाहायला मिळतोय. आणि आपल्या डाव्या साईडला समोर आपण गेलेलो होतो त्या दिवशी जो बंधाऱ्याचं काम चालू आहे. आणि हा हरिहरेश्वराचा डोंगर.
जो पाहतोय आपण. काही पर्यटक आहेत या ठिकाणी, इथे सुद्धा काही पर्यटक आलेले आहेत. शाळा आता मुलांच्या चालू होतील, 15 जूनला या सर्वांच्या शाळा चालू होत आहेत. आणि आज आपल्याला 11 जूनला हा श्रीवर्धनचा समुद्र अगदी शांत शांत, पर्यटकांची रेलचेल अगदी कमी झालेली आपण पाहतोय. नाहीतर हा समुद्र आपल्या या पावसाच्या आधी हा गजबजलेला असतो. देश विदेशातून, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भरपूर पर्यटक आपल्या या श्रीवर्धन गावाला भेट देत असतात. श्रीवर्धन ही देवभूमी आहे. यालाच लागून असलेलं 16 किलोमीटर अंतरावर असलेलं आपलं सुवर्ण गणेश diveagar, आपलं तीर्थक्षेत्र दक्षिण काशी हरिहरेश्वर हे सुद्धा पाहण्यासाठी येत असतात. चला आता आपण पुनीरला चाललेलो आहोत. या ठिकाणी सुद्धा काही बच्चे कंपनी आहेत. नमस्कार, ही दीदी दिसते आपल्याला. दीदी नमस्कार, काय नाव तुझं?
नमस्कार. अर्पिता.
अर्पिता. अर्पिता, कुठून आलीस तू?
पुण्यातून.
पुण्यातून आलीस. आणि श्रीवर्धनला याच्या आधी आलीस समुद्रकिनारे?
हा.
आलेलीस आणि पुन्हा एकदा आलीस. आणि हा दादा लपतोय. दादा तुझं नाव काय?
अभिराज.
अभिराज. अभिराजचे बाबा दिसतात. नमस्कार दादा.
नमस्कार, नमस्कार.
पुण्यातनं तर आल्यात अभिराजने आणि अर्पिताने सांगितलेलं आहे.
हो.
श्रीवर्धनला याच्या आधी आलात का?
हो, आलो, भरपूर वेळा आलो.
आलायत.
हो.
आणि आता मुलांच्या शाळा पण चालू होतील,
हो, शाळा आता चालू होतील, त्यामुळं म्हटलं त्यांना फिरवून आणावं.
फिरून आणा. श्रीवर्धन कसं वाटतं आपल्याला?
छान आहे सर, छान आहे, स्वच्छ आहे.
स्वच्छ आहे.
हो.
आणि या समुद्रकिनारी आज आपल्याला तुरळक पर्यटक दिसत आहेत, पण भरलेला असतो.
हो. हो, भरलेला असतो. आता प्रत्येक वेळेस, आज पहिल्यांदाच एवढे पर्यटक नाही आहे.
नाही, आता कशा सुट्ट्या संपल्यात ना, 11 जून आहे.
हां, सुट्ट्या संपतील आणि पावसाचं थोडंसं वातावरणामुळं.
पावसाचं काल रात्री भरपूर पाऊस पडला या ठिकाणी आणि विजा पण चमकत होत्या.
हां. हो.
चला आपण पुन्हा एकदा भेटूया आणि आपला चॅनल बघा, आपला जीवन म्हणून.
चालेल. आपला जीव. Thank you.
चला आता आपण समुद्र किनारा तर बघितलाय आणि या ठिकाणाहून आपण निघतोय. चल दादा, अजून काही पर्यटक येत आहेत थोडे थोडे. पावसाळ्यात सुद्धा फिरण्यासाठी म्हणजे धबधब्यांचा आनंद घेण्यासाठी काही पर्यटक येतात. दादा नमस्कार, कुठून आलात?
नमस्ते. शिर्डी.
शिर्डीत ना. आणि श्रीवर्धनला याच्या आधी आलात का?
हो, एकदा आलेलो.
काय नाव तुमचं?
Ganesh Murade.
Ganesh. Ganesh Murade. आणि श्रीवर्धनबद्दल काय सांगाल?
Shrivardhan is a nice place and in rainy season it give beautiful season in this day.
बघा, त्यांनी सांगितलं की पावसाळ्यात सुद्धा मजा घेण्यासाठी श्रीवर्धनला येत असतात आणि श्रीवर्धन पावसाळ्यात सुद्धा छान दिसतो आपल्याला, कारण का या ठिकाणी आजूबाजूला जी खेडेगावं आहेत, आजूबाजूला निसर्ग आहे, त्या ठिकाणी धबधबे असतात. त्या धबधब्यांचा आनंद घेण्यासाठी हे पर्यटक येत असतात.
चला निघालोय आपण समुद्रावरना थेट पोचलोय आपण पुनीर गावामध्ये. आणि इथे आपला आवडता जो प्रोजेक्ट आहे पुनीर गौरव, जो रेसिडेन्शियल NA project आहे आणि या ठिकाणीच Restaurant, गेस्ट रूम सगळं काय आहे आणि रेसिडेन्शियल हा प्रोजेक्ट आहे. पण आपल्याला जायचं आहे, माझे कस्टमर्स त्या ठिकाणी येत आहेत, पुनीर गावाच्या बाजूला आपल्याला जायचं आहे आणि तिथेच आपल्याला जागा दाखवायची आहे. मी थोडक्यात दाखवतोय पुनीर गौरव. याच्यानंतरसुद्धा आपण व्हिडिओमध्ये पुनीर गौरवचा पूर्णपणे बघू, Restaurant बघू, इथे गेस्ट रूम्स आहे, स्विमिंग पूल आहे. रवी काका आलेले आहेत बघा, रवी काका आहेत, हे माझ्यासोबत सहकारी होते रवी काका दुर्गावले, जे आपल्याला पाहायला मिळतात, पुनीर गौरवमध्ये काम करतायत. आणि सिक्युरिटी गार्ड्स आपले खैरे काकासुद्धा आहेत. खैरे काका कसे आहेत?
ठीक आहे.
हे बघा खैरे काका आहेत, Security आहेत, welcome केलेलं आहे आपल्याला.
Welcome.
पुनीर गावाला लागूनच हे Punir Gaurav residential NA project, RERA register असलेलं हे पुनीर गौरव प्रोजेक्ट आहे. मी थोडंसं दाखवतो आपल्याला बाहेरून, कारण मला जायचं आहे, माझे कस्टमर्स त्या ठिकाणी येत आहेत. बाहेरची एक जागा दाखवायची आहे. हा रोड्स आपल्याला पाहायला मिळतो आहे, इन आणि आउटचा आहे हा रोड. या ठिकाणी पार्किंग व्यवस्था आहे, सगळं काय आतमध्ये. हा टोटली रेसिडेन्शियल NA project आहे आणि वरच्या साईडला जो डोंगर दिसतोय तिकडे Restaurant केलेलं आहे, स्विमिंग पूल आहे, गेस्ट रूमसुद्धा आहे. छान असा हा प्रोजेक्ट आहे जो परत एकदा आपल्याला पाहायला मिळणार आहे. चला आपण आता इथे पुनीर गावाला लगतच असलेली जागा आहे तिथे जातोय आपल्याला आणि जागा दाखवायचं आहे. माझं वर्षानुवर्ष काम जे आहे हे रिअल इस्टेटचं आहे. आपल्यालासुद्धा काही या ठिकाणी जागा खरेदी करायची असतील तर दिलेल्या या नंबर्सवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. आपल्याला फार्म हाऊस बनवायचा असेल, Sea व्ह्यू प्रॉपर्टी पाहिजे असेल, समुद्रालगत पाहिजे असेल तर आपल्याला या जागा मिळतील. छान असं टुरिस्ट पॉईंट असलेलं आपलं श्रीवर्धन शहर आणि पुनीर गावामध्येच चाललेलो आहे मी. हे गाव आहे. चला मी चाललेलो आहे कस्टमर हँडल करायला तिकडे. चला कस्टमरला हँडल करून त्यांना जागा वगैरे दाखवली आपण आणि त्यांना हॉटेल्समध्ये ड्रॉप करून आपण आरावी शेकाडी रोडला चाललेलो आहोत आणि त्या ठिकाणी आपल्याला एक जागा बघायची आहे, समुद्राला लागून आहे ती, तिकडेच चाललेलो आहोत आपण. हा संपूर्ण वाळवटी, शेकाडी, आरावी आणि हा सरळ diveagarला गेलेला रस्ता आहे. पावसाचे पहिले दिवस जे आपल्याला आज दिसते आणि या ठिकाणी नदी जी आपल्याला दिसते, इथे आपण गेल्या वर्षी व्हिडिओज वगैरे काढले होते, मासे वगैरे पकडण्यासाठी गळ टाकून बसलेले असतात. इथे आपल्याला काही बंधू दिसत आहेत बघा आणि यांच्याकडे जाळं आहे. तुम्ही काय पागवताय का?
हो.
आणि ही बघा केवढी मच्छी पकडली. काय आहे, बोईट आहेत?
बोईट.
बोईट आहेत. आणि पागवणी दाखवा ना तुमची. ही बघा हे पाग टाकतायत. आता कुठे चाललायत तुम्ही?
घरी.
घरी चाललायत. हे बघा मच्छी पकडून चाललेत. आणि इकडे खालच्या साईडला बघा काही जण गरवतायत जे आपल्याला दिसतायत. चला आपण तिथे जाऊया.
हे बघा, या ठिकाणी गरवत आहेत सगळेजण. आणि एक तुम्हाला आयडिया या ठिकाणी पाहायला मिळेल ते म्हणजे पिठाची. हे दादानी बघा बॉटल घेतलेली आहे, मी झूम करून दाखवतो. ह्या बॉटलमध्ये पीठ टाकलेलं आहे आणि आता बॉटल उडवतात बघा पाण्यामध्ये. ही बघा, आणि पिठाला त्या बॉटलमध्ये बोईटं येतात, ते आपल्याला पाहायला मिळेल. चला आपण पण आरावी साईडला निघालेलो आहेत. आपले रिक्षावाले दादासुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. मागच्याही वरातीत होतात ना घोडे घेऊन, वरातीत होते हे घोडे घेऊन. आणि हे बघा, हे किनाऱ्यावर आलेत वरती रस्त्यावर. त्यांनी ही पुन्हा एकदा बोईटं आपल्याला पाहायला मिळतात. हे Homestay बघा, निघालोय आपण आरावी साईडला. पावसाळ्यातले हे दिवस, पाऊस आता रिमझिम रिमझिम सकाळी होता पण कमी झालाय. काल रात्री भरपूर पाऊस पडला, विजा सुद्धा चमकत होत्या. छान अशी मच्छीमारी या पावसाच्या सीझनला आपल्याला पाहायला मिळत होती. इथे सुद्धा काही जण आहेत, हे सुद्धा मासे पकडतायत असं वाटतंय आपल्याला. थांबूया आपण इथे सुद्धा. काय पकडताय?
आत्ता झाले गोईर मासा आत्ता झालाय.
आत्ताच आलात तुम्ही? आता मला त्या साईडला पण दिसले वाळवटीतले काही जण होते जे बोय मासा पकडले त्यांनी सुद्धा. तुम्ही सुद्धा पिठाचा वापर करता?
हा,
यांनी बघा पीठ आणलंय, हे बघा सिल्वर कॉईनचं हे पीठ आणलंय, गव्हाचं आहे. आणि ही बघा ही बॉटल पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळते, बॉटल आहे. आणि बॉटलमध्ये बघा आपण पाहूया कशा पद्धतीने हे मासेमारी करतात ते.
आपला जीवन
हा बरोबर ओळखलात, सबस्क्रायबर बघा आपले सबस्क्रायबर आहे ते.
सबस्क्राईब आम्ही तुमचे.
काय नाव तुमचं?
समुद्र मोकल कोंडविली.
मोकल आहेत, समुद्र कोंडिवलीचे.
हा
हा आमचे अभयदादा मोकल सुद्धा आहेत, रिलेटिव्ह का?
हा, ते आमचेच. हा,
हा चला आम्हाला दाखवा ना कशा पद्धतीने तुम्ही करताय मासेमारी ती. ही बघा यांनी बॉटल घेतले आणि काय करताय हे?
हे दगड टाकत आहो पहिले.
दगड म्हणजे जड राहण्यासाठी ना,
हा, खाली खाली तलाला जाण्यासाठी.
तळाला जाण्यासाठी.
आणि हे थोडं पाणी घेतोय.
पाणी घेताय पहिलं.
हा,
हे बघा पहिलं पाणी घेतायत, हे अर्धी बॉटल पाणी, आणि नंतर त्याच्यामध्ये पीठ घेणार का?
ही अर्धी बॉटल पाणी. हा, आणि त्याच्यानंतर थोडा पीठ टाकायचा,
हे बघा पीठ घेतायत, पीठ घेतले, पीठ घेऊन हां थोडं मिक्स झालं पाहिजे ना.
त्यानंतर त्याचे हलवायचे. हा, आता मिक्स झालं पाहिजे. आता असं होतं कलर.
हां छान.
त्याला अशी घेऊन.
बघा हे बोय मासे कसे पकडतात ते. हे बघा इथं टाकले त्यांनी. बघूया यांना किती मासे मिळतात ते. इकडे समुद्राने हे बॉटल टाकलेले आहे, पण अजून एक दादा आलेला आहे. हा बघा, हा पण बॉटल घेऊनच आलेला आहे. तू पण कोंडिवलीचा?
हो.
काय नाव तुझं?
आर्यन.
आर्यन. आर्यन सुद्धा आलेला आहे बघा गरवायला. आणि यांनी सुद्धा बॉटल आणि या पिशवीमध्ये पीठ आणलंय वाटतं. आणि तुझं नाव काय रे? तुझं नाव काय?
श्री आलेला आहे, श्रियांश. हा श्रियांश सुद्धा आलेला आहे, पप्पांसोबत आलेला आहे बघा श्रियांश. अजून एक दादा आलेला आहे, हा बघा. आणि हळूहळू सगळेजण येत आहेत. तुझं नाव काय दादा?
महेक. महेक.
महेक. आणि तू कुठला आहे?
अस्वल.
जसवलीचा. हा जसवलीतनं आलेला आहे बघा. आणि यांनी सुद्धा ही बॉटल आणलेली आहे. हे बघा, छान रोडच्या कडेला आपलं वाळवटी गाव या साईडला आहे. वाळवटी कोणी बघत असेल वाळवटीचा तर जरूर कमेंट्स करा. आणि तुम्ही सुद्धा केव्हा मासेमारी अशी केली असाल तर कमेंट्स करा. आणि या साईडला diveagar रोडला बाजूलाच आरावी कोंडिवली गाव आहे. आणि आजूबाजूच्या गावात ना हे सगळेजण या पावसाळ्यात ही अशी मच्छीमारी करण्यासाठी येत असतात. आर्यनला काय मिळतंय का बघूया आपण. आर्यन बसलेले आहेत, समुद्र आहेत. समुद्र दादा, नाव छान आहे तुमचं, समुद्र. बघा बाजूलाच आपला अरबी समुद्र आणि हे कोंडिवलीचे समुद्र. हे मुंबईला असतात, मुंबईला असतात ना, अंधेरीला असतात.
हा, अंधेरी.
चला, छान आपल्या गावी आलेले आहेत शेतीसाठी, पण मच्छीमारीची ही हौस त्यांची ही वर्षानुवर्ष असते, त्याच्यामुळे आजसुद्धा हे दादा आलेले आहेत. मयक सुद्धा लागलेला. आणि इथे अजून एक दादा आलेला आहे, हा बघा, हा सुद्धा बॉटल घेऊन आलेला आहे बघा, पाणी घेतले बॉटलमध्ये. तुझं नाव काय दादा?
संस्कार.
संस्कार. कुठला आहेस तू?
कोंडवील.
कोंडिवलीचा. संस्कार आलेला आहे, कोंडिवलीचा आहे. पावसाळ्याचे दिवस चालू झाल्यावर ही अशी गरवणी आपल्याला पाहायला मिळते बघा. ही बघा, हे सर्वजण गरवणी करतात, आपल्याला पाहायला मिळते. ती म्हणजे आस लावून गळ टाकायची, पण पीठ टाकून या ठिकाणी बोईट मासा पकडला जातो, तो आपल्याला पाहायला मिळतोय बघा. मयंकला काहीतरी लागलेलं आहे, बघूया. चला मयंकने काय पकडलंय बघूया. मयंकला बोईट आलेला आहे, हा बघा, पीठ टाकून बोईट. हा बघा, मयंकला छान मोठा आहे ना मयंक. हे बघा, हा बोईट मासा बघा. आणि मयंक बघा हाताने पकडतोय. हा बघा, दाखव असा. हा बघा, बोईट मासा मयंकला लागलेला आहे. छान ही आयडियाज आपल्याला पाहायला मिळते पीठ टाकून. आर्यनला सुद्धा काहीतरी लागलेलं आहे बघा. आर्यन हे बघा उचलतोय. ही बघा, हा आर्यनच्या ह्याच्यात पण बोईट मासा आलेला आहे. मगाशी आपण मयंककडे बघितला आणि आर्यनने सुद्धा पकडलेला आहे. हा बघा उड्या मारतोय. हे बघा आपण बघतोय. आणि हा बघा, हा बोईट मासा बघा, बघा छान असा उड्या मारतोय. आर्यन त्याला घे. हा बघा खाली गेलाय. पकडू काय रे मी? मला पकडताना चावेल का नाही?
नाही.
नाही चावणार. हा बघा मी पकडलेला आहे. ही बोईटं अशी पकडली जातात. संस्कार तुला किती भेटलेले आहेत?
आहे 7-8 आहे.
7-8 भेटलेले आहेत संस्कारला सुद्धा. संस्कारने पण पकडलेले आहेत. मयंकला काहीतरी येते परत एकदा. ही बघा, अरे मयंकने परत एकदा पकडलंय. हे बघा <laughs> बोईट आलेला आहे. हे बघा पुन्हा एकदा आपण बघा. ही बघा, ही थोडी छोटी आहे ना. हां, हे असे बोईट पकडले जातात जे आपल्याला पाहायला मिळते. पुन्हा एकदा आर्यन टाकतोय.
छान अशी ही आयडिया आपल्याला पाहायला मिळते. पटापट बोईट मासा हा लागतोय. आर्यन सुद्धा मला बोलतोय काका परत एकदा लागलेला आहे. हे बघा आर्यनला, हा बघा आर्यन काढतोय ह्या बॉटलमधनं. खाली टाक ना आर्यन,
नाही, पाणी येत नाही.
पाणी घ्यायचं असतं त्याला. हे बघा आर्यन किती पकडल्यास दाखव ना. हे बघा आर्यननी पिशवीत आणलेली आहे. खाली नको काढू, पिशवीतल्याच दाखव.
पिठा नाही झाले.
पिठामध्ये टाकलेले आहेस. हां, आर्यनला सुद्धा 7-8 भेटलेले आहेत. इकडे मयंक सुद्धा छान बोईट मासा पकडतोय. चला आपण पाहतोय की बोईट मासे हे पकडतायत. संस्कार, समुद्र, आर्यन आणि मयंक आणि श्रीहर्ष सुद्धा बघा. आणि आता आपल्याला जायचं आहे ते म्हणजे आरावीला. आरावीला जागा पाहण्यासाठी चाललेलो आहोत. समुद्र चल येतो.
हा चला.
चला आपण जाऊया. आपली स्कूटी इकडे आहे आणि मी तुम्हाला दाखवणार आहे पुन्हा एकदा आरावी कोंडिवली बीच सुद्धा दाखवणार आहे. चला आपण आता जागेवर जाऊया आधी. आरावी गाव आपल्याला पाहायला मिळते बघा. कोणी आरावीतलं सुद्धा बघत असेल तर जरूर कमेंट्स करा. आणि या मार्गे सुद्धा तुम्ही diveagarला गेला असाल तर जरूर आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. आज सुद्धा भरपूर पर्यटक येतात. ही गाडी ज्या साईडला जाते तो diveagar रस्ता आहे. आपण जरा वेळ या साईडला जातोय आतमध्ये गावामध्ये, आरावी गावामध्ये, जिकडे आपल्याला जागा बघायची आहे. आरावीमध्ये आल्यानंतर पेवेकर खानावळ जी आपल्याला जितूभाईंची पाहायला मिळते. पेवेकर कुटुंब या ठिकाणी राहतं. त्या ठिकाणी खानावळ आहे. घरगुती जेवण पाहिजे असेल तर पेवेकर खानावळ आहे इथे. आरावी गाव आपल्याला पाहायला मिळतंय. इथे राधाकृष्ण मंदिर आहे. इथेच आपण गाडी आता लावणार आहोत आणि पुढे जागा पाहण्यासाठी जाणार आहोत. गाडी आपण आता इथे लावली आहे आणि हे राधाकृष्ण मंदिर आहे आरावीचं. चला आपण दुरूनच दर्शन करूया. राधाकृष्णांचं छान असं दर्शन होते आपल्याला. आरावी गावचं राधाकृष्ण मंदिर, या ठिकाणची वस्तीसुद्धा आपल्याला पाहायला मिळते बघा. चला बीचला लागून जी जागा आहे ती आपल्याला पाहायची आहे आता. आणि तुम्हाला आरावीचा समुद्र, आरावी कोंडिवलीचा समुद्रसुद्धा मी दाखवणार आहे. चला आता पहिल्यांदा मी जागा बघतो. आपलं काम आटपून आपण आता आरावीच्या नाक्यावर आलेलो आहोत. आपलं श्रीवर्धनकडे जाण्याचा हा समोरचा रस्ता आहे, इकडे diveagarकडे जाण्याचा आहे आणि तिकडेच आरावी बीच आणि कोंडिवली बीच आपल्याला पाहायला मिळेल. आपण पाठीमागच्या रस्त्याने आलेलो आहोत. आता एक जागा बघून आलेलो आहोत. चला तर आपण बीचसुद्धा पाहूया. आरावीचा आणि कोंडिवलीचा बीच छान आहे आणि तिकडे सुद्धा कस्टमर्स येतात. चला निघूया आपण.
हा श्रीवर्धनकडे गेलेला आहे आणि हा diveagar, बोरली, दिघी पोर्टला सुद्धा समुद्रमार्गे रस्ता आहे. पुन्हा एकदा या साईडचं हे आरावी गाव आपल्याला पाहायला मिळतं आहे. आरावी कोंडिवली बीच हे सुंदर असा हा बीच आता थोड्या वेळातच आपल्याला पाहायला मिळेल. नारळ सुपाऱ्यांच्या या बागेतून आणि हा मधला रस्ता, या साईडला सुद्धा नारळाची बाग आपल्याला पाहायला मिळते. आणि समोर आपल्याला दर्शन झालेलं आहे अरबी समुद्राचं, आरावी बीच. हा बघा, हा आरावी बीच आपल्याला पाहायला मिळतोय. छानपैकी सुंदर असा शांत असा हा आरावी बीच. सुंदर आणि स्वच्छ असा हा आरावी कोंडिवली बीच जो आता आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी एक बोर्ड सुद्धा आहे, बीच सेफ्टी इन्स्ट्रक्शन, काही इन्स्ट्रक्शन आपणा सर्वांसाठी दिलेले आहेत, पर्यटकांसाठी दिलेले आहेत. आणि इथे प्रायमरी हेल्थ केअर सेंटरचा नंबरसुद्धा आहे आणि आपल्या नियरेस्ट पोलीस स्टेशनचा सुद्धा नंबर या ठिकाणी दिलेला आहे. छान असा हा समुद्र किनारा जो पर्यटकांनी गजबजलेला असतो, जो आपल्याला आज पाहायला मिळतोय. समुद्राला सुद्धा भरती आलेली आहे बघा, भरती चालू आहे आणि बघा वारा सुद्धा सोसाट्याचा सुटलेला आहे, त्याच्यामुळे आपला आवाज हा कमी येत असेल. आपण पाहिलं सकाळीच आपण निघालो होतो ते म्हणजे पुणेला यायला. माझे कस्टमर्स होते त्या ठिकाणी आणि त्यांना जागा दाखवण्यासाठी एक लँड त्यांना परचेस करायची आहे आणि ती दाखवण्यासाठी आपण आलो होतो. पण तेव्हा तुम्ही बघितलात की श्रीवर्धनचा समुद्र आता तुरळक तुरळक पर्यटक हे श्रीवर्धन समुद्राला येत आहेत. 2-3 महिने हे पावसाचे जातील आणि त्याच्यानंतर पुनीर गौरव हा प्रोजेक्ट आपण पाहिलात आणि नंतर आलो ते म्हणजे बोयमासा पकडत होते आरावी कोंडिवलीच्या इथे खाडीजवळ, जे आपण बघितलात की पीठ टाकून, बॉटलमध्ये पीठ टाकून कशा पद्धतीने मासेमारी करतात ते सुद्धा पाहिलं. आणि आता आलेलो तो म्हणजे आरावी कोंडिवली बीचवर. छानपैकी हा आपल्याला आरावी कोंडिवलीचा समुद्र जो पाहायला मिळतोय. आपण सुद्धा या ठिकाणी आला असाल तर कमेंट्स करा आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये की आपण केव्हा या ठिकाणी आलात आणि या बीचचा आनंद घेतलेला आहे तो. आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना शेअर करत राहा. पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद. बोईट आलेला आहे, हा बघा, पीठ टाकून बोईट. हा बघा मयकला छान मोठा आहे ना मयक. हे बघा हा बोईट मासा बघा.